आज आपण नागपंचमी विशेष उंड्याची रेसिपी पाहणार आहोत. कोल्हापूर भागात नागपंचमीला उंडा बनवला जातो. ही अगदी जुनी आणि पारंपरिक रेसिपी आहे. नागपंचमीच्या दिवशी आपण तव्यावर काही करत नाही, त्यामुळे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये असा हा वेगवेगळा प्रकार केला जातो. खूपच पौष्टिक पदार्थ आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मी कसा करणार आहे. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. सर्वात आधी आपण इथे कढईमध्ये थोडं तूप घेतलं आहे. तुपावर मी इथे एक वाटी जाड रवा हा भाजून घेणार आहे. रवा आपल्याला सतत असं हलवून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हे बघा, छान फुलला आहे रवा. इथे आपण हा काढून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तीळ घेतला आहे. तिळीला पण आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तीळ व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपण इथे दोन चमचे सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. हे बघा, खूप लाल करायचं नाही, अशा पद्धतीनेच करायचं आहे. आता एका बोलमध्ये मी एक वाटी पाणी घेतलं आहे, एक वाटी रवा घेतला आहे, त्यासाठी मी इथे एक वाटी पाणी घेतलं आहे आणि इथे मी अर्धा वाटी इथे मी गूळ घेतला आहे आणि इथे आपण हे गूळ ह्या पाण्यामध्ये वितळून घेणार आहोत. असं व्यवस्थित ढवळून आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे गुळाचे खडे हे व्यवस्थित वितळतील. व्यवस्थित असे गूळ वितळल्यानंतर मी याला गाळून घेतलं आहे. त्यानंतर जो भाजलेला रवा होता ती मी याच्यामध्ये टाकते आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकते आहे दोन चमचे भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतलेले आणि दोन चमचे मी इथे फुटाणा डाळ असते ती भाजून घेतली आहे, तिला मी इथे टाकते आहे. थोडं सुकं खोबरं घालूया, थोडं मी बाजूला काढून ठेवणार आहे वरतून टाकण्यासाठी शेवटी. आता याच्यामध्ये आपण तीळ घालूया. तीळ पण थोडी मी ठेवली आहे वरतून टाकण्यासाठी. हळूहळू हे मिश्रण थोडंसं घट्ट होत जातं. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा बडीशेपची पावडर घातली आहे, याने खूप छान चव येते. पाव चमचा मी इथे वेलची पावडर घातली आहे. त्यानंतर मी इथे टाकली आहे पाव चमचा जायफळ पावडर. गुळा गुळ जर असेल टाकलेला तर जायफळ पावडर टाकायलाच पाहिजे, जेणेकरून खूप छान चव येते. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी इथे थोडे काजू बदामचे तुकडे केले होते ते पण इथे मी टाकते आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. थोडंसं चवीला किंचित अगदी मीठ घातलं आहे गोड असल्यामुळे, जेणेकरून छान चव बॅलन्स होईल याची. एक चमचा मी इथे साजूक तूप घातलं आहे, त्याला पण आता मी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता जसं जसं रवा हा याच्यामध्ये भिजतो आहे तसं हे मिश्रण हे घट्ट होतं आहे. आता मी इथे एक केकचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित मी तूप लावून घेणार आहे आणि हे मिश्रण आपण याच्यात टाकणार आहोत. मिश्रण असं सहज निघण्यासाठी मी इथे तूप हे लावून घेते आहे. तुमच्याकडे जर केकचा डब्बा नसेल तर तुम्ही कुठलंही एक भांडं वापरू शकता, जे गोल पातेल्यामध्येही चालेल केलेलं. आता आपण हे मिश्रण याच्यामध्ये ओतून घेऊया.
मी इथे हळद टाकायला विसरली होती, त्यामुळे मी इथे एक चिमूटभर इथे हळद घालते आहे, जेणेकरून खूप छान रंग येईल. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आता मी वरतून जी आपण तीळ ठेवली होती तीळ घालून घेते आहे. सुकं खोबरं घालून घेऊया आणि थोडे काजू बदामी घातले आहे मी वरतून. एक कढई मी मध्ये मी असं स्टँड ठेवलं आहे, याच्यामध्ये हे मी हे भांडं ठेवून आपण केक कसा बेक करतो त्या प्रकारेच आपल्याला करायचं आहे. हे वरतून झाकण ठेवलं आहे आणि एक वरतून एक जड भांडं ठेवलं आहे, जेणेकरून याची वाफ ही आतमध्येच राहील. तीस ते चाळीस मिनटं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मी ते चाकू घालून बघते आहे. उंडा इथे अगदी तयार आहे. थोडा थंड झाल्यानंतर आपण याच्या कडा मोकळ्या करून घेणार आहोत चाकूच्या साहाय्याने, या अशा पद्धतीने. आणि एका ताटावर आपल्याला उलटं करून याला काढून घ्यायचं आहे. खूप असं पटकन निघालं आहे, अजिबात खाली चिटकलं नाही, तुम्ही पाहू शकता. सरळ करून दाखवते मी याला. आणि याला तुमच्या आवडीच्या आकाराप्रमाणे याला कापून घ्यायचं आहे. मी चौकोनी आकार करणार आहे याचे, वडीचा जसा आकार असतो त्या आकारात मी कापणार आहे. हे बघा किती छान इथे उंडा तयार झाला आहे. खूपच पौष्टिक आहे. आपण याच्यात साखर अजिबात वापरली नाही आहे, बेकिंग पावडर वापरली नाही आहे, तरीही खूप ती छान झालं आहे. अगदी पौष्टिक तयार झालं आहे. लहान मुलांसाठी तर खूपच छान आहे. हळदीमुळे रंगही खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही पण या नागपंचमीला अशा पद्धतीने उंडा करून बघा. खूपच सोपी रेसिपी आहे, खूप हेल्दी आहे, लहान मुलांसाठी खूप छान आहे, आपणही खाऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.